आणि आता एक महत्त्वाची आणि सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतो या ठिकाणी, ती म्हणजे उत्तर प्रदेशमध्ये मैनपुरी भागात ग्रेनेड आढळलं, त्यामुळे एकच खळबळ माजली आहे. मुलायम सिंग अर्ज भरायला जात असताना हा बॉम्ब सापडलेला आहे. अतिशय महत्त्वाची बातमी, राष्ट्रीय महामार्ग दोन वर हँड ग्रेनेड सापडलेला आहे. आज मुलायम सिंग अर्ज भरायला जाणार आहेत. मुलायम सिंग यादवांचा मार्ग आता बदलण्यात आलाय, मात्र ते ज्या मार्गे जाणार होते त्याच मार्गात हा बॉम्ब सापडलेला आहे. अतिशय मोठी बातमी, उत्तर प्रदेशातून मैनपुरी भागात ग्रेनेड आढळलेला आहे. अधिक जाणून घेऊया, सचिन गव्हाणे आपल्या सोबत आहे. सचिन, काय सांगाल, मुलायम सिंग खरं तर ज्या मार्गाने जाणार होते त्या मार्गात हा बॉम्ब सापडलेला आहे, काय नेमकं कनेक्शन?
खरं म्हणजे ही अत्यंत महत्त्वाची बातमी आहे, कारण की मुलायम सिंग आज उत्तर प्रदेशातून जे आहेत ते अर्ज भरण्यासाठी तिथे गेलेले होते आणि त्यांचा मार्ग जो आहे तो तपास यंत्रणांना माहिती मिळाल्यानंतर बदलण्यात आलेला आहे. या राष्ट्रीय महामार्गावरती जे आहे तो ग्रेनेड सापडल्याची माहिती आपल्यापर्यंत पोहोचत आहे. कुठेतरी सुरक्षा व्यवस्थे सुरक्षा व्यवस्थेत अशी इतकी मोठी चूक कशी झाली हा देखील एक तपासाचा मुद्दा आहे. तपास यंत्रणांकडून तात्पुरता तरी त्यांचा मार्ग जो आहे तो बदलण्यात आलेला आहे. बॉम्ब स्क्वॉड जे आहे ते घटनास्थळी पोहोचलेलं आहे आणि त्यानंतर तिथल्या तिथल्या लोकांशी जे आहेत आजूबाजूच्या त्यांची चौकशी केली जात आहे आणि तो जो ग्रेनेड सापडलेला आहे तो देखील आता सध्या जो आहे तो ताब्यात घेण्यात आलेला तपास यंत्रणांकडून.
नक्कीच, धन्यवाद सचिन दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर हँड ग्रेनेड सापडलेला आहे, त्यामुळे एकच खळबळ माजलेली आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.